ऊस वाहतूक सुरक्षेला उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची गोकुळ शुगर कारखान्यात मार्गदर्शक बैठक, पोली गोकुल बैठक पोलीस ठाणे हद्दीतील गोकुळ शुगर कारखाना धोत्री ऊस वाहतूक सुरक्षेबाबत महत्वपूर्ण बैठक घेण्यात आली आहे विलास यामावर उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट व सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे यांनी कारखान्यास भेट देत सर्व ट्रक चालकांशी संवाद साधला बैठकीदरम्यान चालकांना रस्ते सुरक्षेबाबत सर्वांगीण मार्गदर्शन करण्यात आले विशेषतः रात्रीच्या वेळी अपघात टाळण्यासाठी रिफ्लेक्टिव्ह टेपचा वापर वाहनांच्या लाईट व वा इंडिकेटरची तपासणी तसेच ड्रिंक ड्राईव्ह प्रतिबंध यावर अधिक भर देण्यात आला ऊस वाहतूक वाहनांवरील सुरक्षाविषयक बाबींची कठोर अंमलबजावणी करण्याचे स्पष्ट निर्देश अधिकाऱ्यांनी दिलेत चालकांना खालील बाबींचं पालन करण्यास सक्त सूचना करण्यात आल्या वाहनांवर वा रिफ्लेक्टिव्ह टेप लावणं अनिवार्य मध्यप्राशन करून वाहन चालवण्यास सक्त मनाई रात्रीच्या वेळी लाईट इंडिकेटर व रिफ्लेक्टर तपासूनच वाहन चालवणे वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करून अपघात प्रतिबंध अवैध पार्किंग रिव्हर्स व अनावश्यक ओव्हरटेक टाळणं या बैठकीस कारखान्याचे पदाधिकारी तसेच सत्तर ते पंच्याहत्तर ऊस वाहतूक चालक व वा ट्रॅफिक अंमलदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते अधिकाऱ्यांनी ऊस हंगामात वाहनांची संख्या वाढत असल्यानं सर्व चालकांनी विशेष जागरूक राहण्याचे आवाहन केले